सर, परिचय द्या तुमचा.
माझे परिचय अंकुश भैयाजी भोयर, मुक्काम रुयाड, तालुका कोई, जिल्हा नागपूर.
तर आजच्या पटाविषयी काय सांगाल?
आजच्या पटाविषयी, आजचे जे बैल आहेत हे मी खूप मेहनतीनं बनवलो आणि माझ्या मित्रमंडळी जी आहे यांना मी खूप माझ्या पाठीमागं मेहनत घेतला आणि माझ्या मालक बालूभाऊ घोरमाडे, त्यांचे वडील रमेशजी घोरमाडे यांच्या आशीर्वादानं मी आज या पटामध्ये उभा आहो. यांचा जय जयकार हो आणि माझा बी जय जयकार.
तर आजच्या जोडीमागे किती मेहनत केली होती?
आजच्या जोडीबद्दल मी रात्रंदिवस मेहनत केली आहे. मी त्याला घडवलो. माझी इच्छा होती एक नंबरमध्ये बैल खेळायचे, एक नंबरमध्ये मी खेळलो आणि समोर बी खेळणार.
कधीपासून या क्षेत्रामध्ये ड्रायव्हरचं काम करत आहात?
मी या क्षेत्रामध्ये कमीत कमी 20 वर्ष झाले. या क्षेत्रामध्ये मी ड्रायव्हरकीचं काम करत आहो.
तर आजच्या जोडीबद्दल म्हणजे काय अनुभव होता हाकलताना?
आजच्या जोडीबद्दल हाकलताना अनुभव म्हणजे असा होता की आमचे सुट्टे वेळेस थोडेसे साईडला गेले, बाहेर गेले. आम्हाला थोडासा धक्का पोचल्यासारखा झाला, पण जेव्हा दांडाले लागले तेव्हा आमचं मनाला समाधान झाली आणि बैलानं पकडून सनी विजय मिळवला.
नवीन ड्रायव्हर बनण्यासाठी पोरांना काय मार्गदर्शन कराल, जे नवीन मुलं आहेत त्यांना ड्रायव्हर बनायचे आहे त्यांना?
नवीन ड्रायव्हर बनण्यासाठी त्यांना माझं शिक्षण चालू आहे. दोन मुलं मी शिकवून राहिलो. त्यांना मी शिकवतो आणि त्यांना मी 2 वर्षानंतर मी त्यांना रनात काढतो.
कोणकोणत्या शंकरपटामध्ये जात असता मग?
आम्ही सर्व शंकरपटामध्ये जात असतो.
कोणकोणत्या?
कोई तहसील, नागपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्हा आणि भंडारा जिल्हा या सर्व पटात आम्ही जात असतो.
तुमच्या टीमबद्दल सांगा.
माझ्या टीमबद्दल खूप मेहनत केली आहे. माझ्या टीमनं जेव्हा मी सांगितलो तेव्हा त्यानं मला सपोर्ट केला आणि
तर मित्रांनो, कसा आहे व्हिडिओ बघत आहात ना तुम्ही? फक्त तुमचे 2 मिनिट घेणार आहे. अत्यंत महत्त्वाचे मित्रांनो तुमच्यासाठी माहिती आहे. बघा, हा यूट्यूब चॅनलवरती म्हणजे आपल्या तुम्ही हा यूट्यूब चॅनलवरती Zadipatti Minghari ऑफिशियल या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत आहात, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती 50,000 म्हणजे 50,000 म्हणजे 50K subscribe झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते तुमचा पण त्याच्यामध्ये नाव राहू शकते. पहिलं बक्षीस 1000 रुपये, दुसरं 800 रुपये, तिसरं 500 रुपये. हे 3 बक्षीस आहेत आणि 3 पेक्षा आणखी 10 एक्स्ट्रा बक्षीस आहेत. या 10 एक्स्ट्रा बक्षीसमध्ये काही पण मोठं किंवा कोणतीही एक वस्तू राहू शकते. 10 बक्षीस, हे 3 बक्षीस मिळणार, पण या जे 10 बक्षीस आहेत हे पण मिळू शकतात. म्हणून आताच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की ही जे अत्यंत महत्त्वाची जी संधी आहे ती तुमच्या हातातून चुकू नये, जेणेकरून असं होईल की समोर काही जणांना बक्षीस मिळाले तर तुम्ही म्हणाल आम्हाला का बरं नाही मिळाले. म्हणून आताच सांगतो, 3 आणि 10 एकूण 13 बक्षीस, 13 बक्षीस आहेत, एकूण 13 बक्षीस तुम्हाला पण मिळू शकतात. म्हणून आताच्या आता लवकर जाऊन आपल्या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तिथं हा व्हिडिओ बघता त्याच्या खाली सबस्क्राईबचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन आता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. लवकर मित्रांनो सबस्क्राईब करा. 50K 1000 subscribe झाल्यानंतर तुम्हाला काही बक्षीस हे आपण जे सांगितले ते मिळणार आहेत. 50,000 सबस्क्रायबर व्हायला काही वेळ लागत नाही, तुमचा एक सबस्क्राईब 50,000 सबस्क्राईब पर्यंत पोहोचू शकते. म्हणून आता मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आमचं संपूर्ण मोटिवेशन आम्हाला मदत करते, म्हणून लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा व्हिडिओ आता.
आणि असे सपोर्ट करत राहावा.
हो.
त्यांचा खूप मी आभार मानतो. धन्यवाद.
आजच्या पट बघायला आले होते जे पटप्रेमी, त्यांना काय सांगाल?
त्यांना सांगायचं एवढंच इच्छितो की मी विजयी झाल्याबद्दल त्यांना सर्वांना माझ्याकडून धन्यवाद.
हो, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. सर, परिचय द्या तुमचा.
रमेश पुंडलिकराव घोडमारे, मुक्काम पांढरकवडा, तहसील कामठी, जिल्हा नागपूर.
तर आजच्या जोडीबद्दल काय सांगाल?
हा माझा आजच्या जोडीचा नाही, माझा 50 वर्षाचा अनुभव आहे.
हो.
50 वर्ष झाले मला हा शौक आहे.
हां हां
आणि माझ्यामुळे माझ्या मुलांना लागला.
हो हो.
माझ्यापर्यंत माझ्याजवळ विंचू नावाचा एक जनवर झालं, बारीकसं जनवर होतं त्या जमान्यामध्ये 1980 पासून.
हो.
हा जोरदार जोरात शौक आहे माझा.
तर पहिलेच्या शंकरपटात आणि आत्ताचा पट काय फरक वाटते?
पहिलेचा शंकरपट हा नावासाठी होता.
हो.
आजचा शंकरपट हा जुगार झाला. लोकांची इज्जत नाही तर पैशाची इज्जत आहे.
हो.
त्या जमान्यात मालकाचे पैशाची मालकाची इज्जत होती. खेळाचं जर चांगल्या चांगल्या खेळाचं नाव होईल तर आपलं होईल.
हो. हो हो. तर
आणि त्या हिशोबानं बैल बनवायचे. बैलाला ज्या बैलाचं दूध, ज्या गाईचं दूध मी पेलो त्याच गाईचं दूध तो गोरा पेला माझ्याकडे.
हो.
त्यानं मला हा शिकवला हा शौक आणि तो माझ्या लग्नात विकलाही गेला आणि वापस माझ्याच घरी आला.
लावून दिला.
तुमची जे टीम आहे संपूर्ण, जे बैलांची सेवा वगैरे करतात, त्यांच्याबद्दल सांगा.
माझ्या टीममध्ये देवा देशपांडे आहे, विनोदजी लुटे आहे आणि हे आमचे प्रवीण आदे आहेत, अंकुश भोयर आहे आणि अतुल महाराज. आणि मेन हे जे गुरु आहे, या गुरुचे वडील माझे बैल हकले पहिले, विष्णूजी भोयर यांचे वडील माझे बैल हकले, भैयाजी भोयर.
भैयाजी भोयर.
तर यामुळे माझा ग्रुप चालत आहे आणि माझ्यासोबत 10 लोक आहेत. आणि माझा ग्रुप म्हणजे लहानसा नाही होता, माझा ग्रुप केदार ग्रुप होता. माझ्यासोबत आपल्या चतुर्बाबूचा ग्रुप होता हिंगणघाटवाल्याचा, मगर पाटलाचा ग्रुप होता, रमेश चिकटे, हे सर्व ग्रुप एकच होते माझ्याकडे. पण आता सर्व आपापले वेगळे, आपापले वेगळे झाले.
हो हो
आणि मी माझ्या परीने माझा शौक करत आहे. माझा मुलगा पुढे आहे, मी त्याच्या पाठीमागं.
हो, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
Sir, परिचय द्या तुमचा.
माझं नाव विष्णू भैयाजी भोयर, मुक्काम रुयाळ, पोस्ट वक, तहसील कुही, जिल्हा नागपूर. मी इथला आहे आणि हे आमची जे टीम आहे, आज सर्वप्रथम मी आज खेळ जिंकल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन करतो, सर्वांचे अभिनंदन मानतो, कारण या जोडीसाठी आपण एक वर्षापासून मी खूप मेहनत घेतली आहे आणि ते जोडी बनवली आहे. याच्या अगोदर पण विरुद्ध प्रतिस्पर्धी जोडी यांच्यावर आपल्यावर खूप 5 वर्षापासून ऑफर होता आणि हे खूप ऑफर देत होते आपल्याला. त्या पद्धतीनं आपण जोडी तयार केली आणि MP पासून ऑफर देत होते आपल्यावर, MP पासून. त्याच्यासाठी आपण खूप प्रयत्न केले. जे अरुण हटवार आहे जिल्हा परिषद सदस्य, आणि जेव्हा हे पटबंदीच्या अगोदर आम्ही MPला जात होतो आणि MPत आम्ही जोडी नेऊन आम्ही तिथेही आम्ही आमच्यावर हे खूप ऑफर देत होते, इतर बाहेरही खूप ऑफर देत होते. म्हणून आम्ही जिद्द ठेवली की नाही, याच्यासोबत आपल्याला खेळायचं आहे आणि त्या पद्धतीने आपण ते जोडी बनवून त्याच्या सगळ्याचं नियोजन आणि सगळ्याच्या सहकार्य वेळोवेळी येत राहतात. ते आमचे सगळे टीमचे जे लोक आहेत, जे मुलं आहेत, ते वेळोवेळी अर्ध्या रात्री जेव्हाही बोलावलं तेव्हा येत राहतात. आमची प्रॅक्टिस नेहमी वेळोवेळी बरोबर होते आणि सगळ्याच्या मार्गदर्शनामुळे आम्ही हा खेळ यशस्वी केला आहे, आम्ही जिंकलो ना, त्याच्याबद्दल सगळ्यांचा मी धन्यवाद मानतो.
धन्यवाद सर. परिचय द्या तुमचा.
नमस्कार सर, मी अतुल धावडे, मुक्काम मांडळ.
तर आजच्या जोडीविषयी काय सांगा?
जय मल्हार या ग्रुपचं आमचं नाव आहे. या ग्रुपचा मी अध्यक्ष आहे. आमचे बैल मालक बालू भोजराज घोडमारे हे आमचे बैल मालक. आमचे ड्रायव्हर अंकुश भोयर, मुक्काम रुयाळ हे आहेत. आज आमची जोडी या मसलीपटामध्ये विजयी झाली. बाहेर गावून संपूर्ण आलेले पटप्रेमी यांच्या सगळ्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज जे मसली पटामध्ये जोडी विजय झाली त्यांची आपण मुलाखत जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, झाडीपट्टीतील नाटकाचे, शंकरपटाचे व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या zadipatti minghari ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. धन्यवाद.